श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजचा विषय आहे एकादशीला उद्यापन करताना एकादशीला मार्गशीर्ष गुरुवार शेवटचा गुरुवार येत आहे. एकादशीच्या दिवशी मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कसे करावे? एकादशी आहे तर उद्यापन करावे का नाही करावे? मासिक पाळी, सुतक, विटाळ किंवा मग आणखीन काही याच्या व्यतिरिक्त जे काही असेल ते ते कसे करावे याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. तर आपल्या wow seema या चॅनलवर जो कोणी नवीन असेल त्याने मा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचे नाही आहे किंवा सबस्क्राईब करून घ्या. आपलं wow seema चॅनल हे रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन कसे करावे, कधी करावे, एकादशी आहे तर उद्यापन करावे का किंवा नाही करावे, मग मासिक पाळी असेल, सत सुतक, विटाळ किंवा मग बाहेर का गावी जाणार असाल तर काय करावे, एकादशीच्या दिवशी नैवेद्य दाखवला तर चालतो का, या एकादशी आणि गुरुवार दोन्हीही उपवास असतील तर उपवास कधी सोडावा, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि आपले गुरुवार उपवास देखील चाल सुरू झालेले आहेत. सव्वीस डिसेंबरला चौथा गुरुवार असून या महिन्यामध्ये चार गुरुवार पडलेले आहेत. त्यातले दोन गुरुवार आपल्याकडून झालेले आहेत. चौथ्या गुरुवारी तर एकादशी तीन सॉरी तीन गुरुवार आपल्याकडून झालेले आहेत, तर चौथ्या गुरुवारी एकादशी आहे. म्हणून सर्वांनाच हा मोठा प्रश्न पडलेला आहे की उद्यापन कधी करावे. एकादशी आली आहे तर मग त्या दिवशी उद्या उपवास सोडावा का आणि देवीला नैवेद्य दाखवावा किंवा नाही दाखवावा, मग उद्यापन करावे का, हा प्रश्न सर्वांना सतवत आहे. एकादशीच्या दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही, कारण एकादशीच्या दिवशी देवांना देखील उपवास असतो. म्हणून आपण या दिवशी काय करावे या सगळ्या गोष्टी आता आपण जाणून घेतोय. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच ऐका, तुम्हाला सर्व काही तुमच्या प्रश्नाची उत्तरे भेटतील. तर आता आपण आपल्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत, जे की आपल्या मनामध्ये सतत आपल्याला सतावत असतात. श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे म्हणून एकादशी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे, म्हणून एकादशीच्या दिवशी उद्यापन करावे का असा सर्वांना पडलेला प्रश्न. जर कोणी चौथ्या गुरुवारी बाहेर जाणार असेल तर त्यांनी काय करावे आणि मासिक पाळी आली असेल तर काय त्यांनी काय करावे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, पाह पाहत आहोत. व्रताचे उद्यापन करणे हे फार गरजेचे आहे. जर तुम्ही व्रत केले असेल तर उद्यापन कधी करावे हे आपण पाहणार आहोत. आपण मागच्या वर्षी अमावस्येच्या दिवशी उद्यापन केलं होतं. मागच्या वर्षी चौ चौथा का मागच्या वर्षी चौथा किंवा शेवटचा गुरुवार जो आला होता तो अमावस्येच्या दिवशी आला होता. तर यावर्षी तुम्ही एकादशीला सुद्धा उद्यापन करू शकता. असं कुठेही दिलेलं नाही की मार्गशीर्ष महिन्या महिन्यांच्या व्रतांचं उद्यापन एकादशीला चालत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं की एकादशीच्या दिवशी देवाचा उपवास असतो. मग एकादशी भगवान श्रीहरी विष्णूंची या दिवशी सेवा केली जाते, पण सत्यनारायण केला जात नाही. जर तुम्ही माता लक्ष्मीचे उद्यापन करू इच्छिता तर एकादशी दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. जर तुमची इच्छा असेल तर आता समजा एखाद्या व्यक्तीला एकादशीचा उपवास पण असतो आणि मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास पण असतो, अशा महिलेने पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटच्या चौथ्या गुरुवारी जर तुमचे एकादशीचे व्रत असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास सोडायला सोडायचा आहे. गुरुवारी रात्री उपवासाचाच काहीतरी गोड किंवा मग फळ खाय खायचे आहेत आणि शुक्रवारी एकादशी आणि गुरुवार दोन्ही उपवास सोडायचे आहेत. कारण भगवान विष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशींचे अर्थव्रत करत नाहीत, म्हणजेच आपल्याकडे म्हणतात की एकादशी लंगडी करत नाहीत. तसेच त्यामुळे एकादशीचे व्रत रुजू होत नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी संध्याकाळी उपासच काही उपासाचं काहीतरी खाऊन शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. आता काही जाण जणांचे मत काय असते की मार्गशीर्ष महिन्यांचे व्रत हे मार्गशीर्ष महिन्यातच त्यांचे उद्यापन करायचं असतं, तर असं काहीही नसतं. उगीच काहीतरी अशी समजूत चुकीची आहे. बऱ्याच महिला असं म्हणतात की मार्गशीर्ष महि महिन्यांच्या गुरुवारचे व्रत प मार्गशीर्ष महिन्यातच जा त्यांचे उद्यापन देखील करायचं असतं, पण मग एखाद्या गुरुवारी अडचण आली तर काही हरकत नसते, तुम्ही येणाऱ्या पुढच्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चाल चालते. देवी लक्ष्मी माता सर्व काही समजून घेते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पौष महिना अजिबात वाईट नाही. पौष महिना भगवान सूर्याला समर्पित आहे. भगवान सूर्याची मनोभावे पूजा केली जाते. या महिन्यामध्ये सर्व स्त्रिया सूर्यनारायणाची पूजा करतात. मनोभावे सूर सूर्यनारायणाचे रविवार व्रत देखील करतात. त्यामुळे पौष महिन्याला वाईट समजू नका. तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता. जर तुमचे एकादशीचे व्रत असेल किंवा मासिक पाळी आलेली असेल किंवा शेवटच्या गुरुवारी तुम्ही काही कारणाने कुठं बाहेर जाणार असाल तर पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन नक्कीच करू शकता. काही हाय काही महिलांचा प्रश्न असा असतो की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू का, कारण चौथ्या गुरुवारी मला कुठेतरी बाहेर जायचे आहे, काही कारणाने माझं काम आहे, असा त्यांचा प्रश्न असतो. तर अशा महिलांसाठी त्यांनी सरळ पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी उद्यापन केले तरी चालते.
तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू नये. चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी जर तुम्ही बाहेर जा चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर त्या दिवशी पूजा मांडणी पूजा नाही मांडली तरी फक्त उपवास तरी नक्की करावा. कुठल्या वर्षी चार गुरुवार येतात, कुठल्या वर्षी पाच येतात, म्हणून मी असं सांगते की चौथ्या किंवा गुरुवारी चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी तुम्ही कुठे बाहेर जाणार असाल तर तुम्ही नंतरच्या गुरुवारी तुमचं उद्यापन करू शकता, की म्हणजे पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी तुम्ही तुमचं उद्यापन करू शकता. सात कुमारिकांना बोलावून उद्यापन करावे. सात महिलांची ओटी भरावी, त्यांना काहीतरी गोडधोड खायला द्यावे, केळीचे फळ द्यावं, व्रतांची पुस्तिका देऊन यथाशक्ती उद्यापन करावे. तुमच्याकडे जशी पद्धत, रीत, भात, परंपरा असेल त्यानुसार तुम्ही उद्यापन करा. तुम्हाला अन्नदान तर करायचं आहे, पण जर तुमच्याकडे वेळ नाही किंवा तुमची परिस्थिती बेताची असेल तर तुम्ही खिरीचा नैवेद्य करू करून तो प्रसाद तुम्ही एक वाटी स्त्रियांना खाऊ घालता तर माता लक्ष्मींचा आशीर्वाद लाभेल. तर या दिवशी भक्तिभावाने देवीची पूजा करावी, देवीला क्षमा मागावी की माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ कर, माझा साधा नैवेद्य मान्य करून घे, अशी प्रार्थना करावी. बऱ्याच वेळा महालक्ष्मी व्रताचे उद्यापन उद्यापना दिवशी ग्रंथपुस्तिका वाटते जाते. महालक्ष्मी व्रताची महिला ग्रंथ वाटतात, पण त्या ग्रंथांचा मान सन्मान ठेवत नाहीत. काही महिला उपवास करत नाहीत तर त्या महिला कुठेही ग्रंथ ठेवतात, खाली ठेवतात, मग लहान मुले तो ग्रंथ फाड फाडू शकतात. जी महिला ग्रंथाचा मान ठेवणार नाही, पडच्या पुढच्याही वर्षी व्रत करणार नाही, अशाच व्यक्तींना तुम्ही ग्रंथ द्या. म्हणजे जी महिला ग्रंथांचा मान ठेवेल, पुढच्याही वर्षी व्रत करेल, अशा महिलांना तुम्ही ग्रंथ द्यायचा आहे. ज्या महिला ग्रंथांचा मान करत नाहीत किंवा त्या व्रतच करत नाहीत अशा महिलांना तुम्ही तो ग्रंथ द्यायचा नाही. उगीच ज्यांच्याकडून हे व्रत केलं जाणार नाही अशा व्यक्तींना ग्रंथ देखील देऊ नका. व्रत करणारी व्यक्ती ज्यांचा ज्यांचा मान सन्मान ठेवू शकते, कारण व्रत पुस्तिका देण्यामागील हा एकच उद्देश असतो की त्यांनी देखील मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत करावे. परंतु जर त्या व्रत पुस्तकांचा मान सन्मान राहणारच नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रत पुस्तिका देऊन काय उपयोग. जर गुरुवारचा उपवास असेल तर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापन उद्यापना दिवशी जेवणासाठी बोलावलं आहे तर त्यांच्या घरी जावा आणि जेवण करा. असं अजिबात मनात येऊ देऊ नका की माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे, कारण तुम्ही तिथे तिच्या घरी लक्ष्मीचं रूप घेऊन जात आहात. कारण लक्ष तुम्ही तिथे स्वरू लक्ष्मी स्वरूपात त्यांच्या घरी जाणार असता. हा मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं. म्हणून महिलांनी कृपया असं करू नये. जर कोणी तुम्हाला जेवणासाठी बोलावत असेल तर नक्कीच जावा, परंतु जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल, सतत खाणं जमत नसेल किंवा जास्त मा गोडधोड जमत नसेल आणि पित्तांचा त्रास होत असेल तर तुम्ही असे सांगू शकता, उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे. तर असं अजिबात करू नका.
तुम्ही तुमच्या देवीला नैवेद्य वगैरे दाखवा आणि त्यांच्या घरी जाऊन जेवणसुद्धा करू शकता. महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री आली तर तिला अन्नदान करा, मन सन् मान सन्मान मग करा. मग ती वयोवृद्ध स्त्री असेल, बालिका असेल किंवा मग विधवा स्त्री असेल तरीही तिचा मान सन्मान करा. तिला गोडधोड खायला द्या, कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणत्याही स्वरूपात येऊ शकते. म्हणून प्रत्येक स्त्रीचा मान ठेवा. काही जणांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवांचे उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातच करायचे असते, पण असं अजिबात नसतं. तुम्ही एखाद्या गुरुवारी राहायला एखादा गुरुवार राहिला तर पौष महिन्यातल्या देखील उद्या पौष महिन्यात देखील पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. व्रत आणि उपासना मागील कारण एकच आहे की मार्गशीर्ष महिन्यात देवींच्या सात्विक लहरी पृथ्वीवर जास्त सक्रिय असतात, म्हणून मार्गशीर्ष महिना अतिशय महत्त्वाचा असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा घडावी आणि ती आपल्यावर प्रसन्न व्हावी, आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करावे, यासाठी महालक्ष्मीची मनोभावे सेवा करा. जास्तीत जास्त आई लक्ष्मीची सेवा करा. देवी लक्ष्मी सर्व समजून घेते. कधी कधी काय होतं की शहरामध्ये जास्त बायका नसतात, मग उद्यापनासाठी सात बायका मिळणे सुद्धा खूप कठीण असते, जा कठीण जाते. तुमच्या घरी एक जरी सुवासिनी असेल, तुमच्या ओळखीचे असतील तर फक्त तिलाच बोलवले तरी चालेल, किंवा मग तुमची एखादी मैत्रीण असेल तर तुम्ही तिचा मानसन्मान करा, तिला जेवण्यासाठी बोलवा, तिची ओटी भरा आणि मानसन्मान मनापासून उद्यापन करा. देवी सर्व काही मानून घेते. उद्यापनाच्या दिवशी नक्कीच तुम्हाला जेवण बसवा बनवायचं पाहिजे. सुवासिनीचा मान सन्मान करून त्यांना पोटभर जेवू घाला. यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा दोघेही खुश होतात. त्यांच्या कृपेने घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता भासत नाही, अन्नधान्य भरपूर राहते. उद्यापन दि उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींचे उष्टे ताट आपल्या घरात पडलेच पाहिजे आणि ते आपल्या हातून उचललेच गेले पाहिजे, असं पूर्वीपासून सर्वजण म्हणतात आलेले म्हणत आलेले आहेत. एक दोन पाच सात तुम्हाला जमेल तेवढी यथाशक्ती तुम्ही सुवासिनींना जेवण देऊ शकता. एक सुवासिनी जेवण घातलं तरीसुद्धा चालेल, त्यांची एकादशी नाही त्यांना उद्यापन केलं तरी चालेल. पण जर मासिक आला मासिक पाळी आली असेल किंवा मग कशाचा विटाळ आला असेल, सुतक असेल तर त्यांच्यामध्ये मधून बाहेर निघता निघायला दहा ते बारा दिवस जातातच. मग तुम्ही मांडणी वगैरे करून चालणार नाही, फक्त उपवास करायचा आहे. तुम्ही देवीची सेवा करावी, नामस्मरण करू शकता, उपवास पण करू शकता, मनोभावे ते व्रत देखील पार पाडा. आणि काही अडचणीमुळे जर मा आपल्याला हे करणे जमत नसेल तर उगीच मनोभा मनामध्ये कोणतीही शंका आणू नका. फक्त उपवास केला ना आणि मांडणी नाही केली तरी चालेल. जर तुम्ही बाहेर गावी गेला असाल तर त्यावेळीसुद्धा तुम्ही फक्त उपवास करायचा आहे, मांडणी नाही केली तरीसुद्धा चालते. त्यांच्या को ज्यांच्या कोणाच्या घरी गेल्या तिथे मनोभावे नमस्कार करा. त्यांनी केलेली पूजा असेल तर नमस्कार करून हळदी कुंकू वाहून देवीचा आशीर्वाद घ्या. जर तुम्हाला जर एकादशीच्या दिवशी व्रताचे उद्यापन करावेसे वाटत नसेल तर तुम्ही पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी त्या गुरुवारचे उद्यापन करू शकता. तर हा व्हिडिओ पूर्ण माहिती माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि आपल्या वाव सीमा या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज काहीतरी नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद.